Mauli multistate coop credit society limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग सहा वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: एस एम एस सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना एकशे एकवीस महिने, दाम दुप्पट योजना पंच्याहत्तर महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि आर डी एजंट नेमणे आहे. आमचा पत्ता आहे टी व्ही एस शोरूम समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर शून्य सात डबल दोन नऊ दोन नऊ सात शून्य तीन नऊ. शेंदुरजना घाट येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त निघाली भव्य आदिवासी स्वाभिमान व सन्मान रॅली. नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस कृती समितीतर्फे शेंदुरजना घाट येथे जागतिक आदिवासी दिनाचे आयोजन करण्यात आले. पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली electric. Parth E V mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर आठ सहा शून्य पाच एक एक डबल शून्य दोन शून्य किंवा डबल आठ तीन डबल शून्य डबल नऊ शून्य दोन पाच. या निमित्ताने शहरामध्ये भव्य आदिवासी स्वाभिमान व सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला समाज बांधवांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून आपला सहभाग नोंदविला. शेंदुरजना घाट नगर परिषदेच्या मागे आदिवासी या शोभायात्रेची सुरुवात झाली असून क्रांतीसूर्य महामानव धरती बाबा बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याजवळ रॅलीचे समापन करण्यात आले. या कार्यक्रमाला पारंपरिक आदिवासी सांस्कृतिक नृत्य पथकातर्फे संपूर्ण शहराला आदिवासी संस्कृतीचे दर्शन झाले. शेंदुरजना घाटमध्ये पहिल्यांदाच जागतिक आदिवासी दिवस इतक्या भव्यदिव्य पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने लोकांची उपस्थिती दर्शवलेली होती. या रॅलीमध्ये बिरसा क्रांती दलाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक कमलनारायण उईके यांच्या शहरातील विविध चौकात विशेष प्रबोधन लाभले. जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व, भारतीय संविधान, आदिवासींचे हक्क व अधिकार आणि त्यांच्यावर होणारे अन्याय, अत्याचार व शोषण यावर त्यांनी प्रबोधनात भाष्य केले. याप्रसंगी बिरसा क्रांती दलाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक कमलनारायण उईके यांनी संपूर्ण बहुजन समाजाला एकत्र आणून एक प्रशिक्षित, बुद्धिमान व दष्टपुष्ट समाजाची निर्मिती आपल्याला कशी करता येईल यावर मार्गदर्शन केले. या प्रसंगी स्वाभिमान सन्मान रॅलीमध्ये आयोजन समितीचे अध्यक्ष राजकुमार परतेती, गुणवंत सोनारे, जिल्हा संघटक ॲडव्होकेट पवन वाडिवे, बिरसा क्रांती दलाचे वरुड तालुकाध्यक्ष मनोज उईके, ॲडव्होकेट योगेश नागले, श्रीपत रंगारी, संकेत सिरसाट, भावना उईके, राम मरसकोल्हे, गजानन धुर्वे, रितेश उईके, विजय उईके, नितेश उईके, राहुल गजभिये, अनिल उईके, प्रशांत पाटील, अरुण धुर्वे, आकाश टेकाम, अजय उईके, हरिभाऊ वरखडे, भास्कर गणोरकर, सुनील होले, संजू धुर्वे, सूरज गजभिये, युवराज धुर्वे, केशव धुर्वे, कमलेश धुर्वे, कमलेश उईके, संदीप उईके, कृष्णा उईके, रवी यादव, मुकेश मरसकोल्हे, जयपाल कुमरे, राहुल उईके, किशोर सलामे, भारत बलावी, कमलेश धुर्वे, राहुल धुर्वे, गणेश उईके, लोकेश उईके, अभि कोडापे, महादेव कवडेती, हरिदास युनाते, आकाश धुर्वे, विजय परतेती, प्रवीण परतेती, गुणवंत उईके, विजय उईके, रामसिंग उईके, शंकर पंधराय, विनोद युनाते, सतीश खंडाते, राजेश धुर्वे, महेंद्र कोडापे, गौरव कुमरे, प्रतीक कुमरे, सागर मसराम व हजारोंच्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ना, छत्रपती शाहू महाराज, सावित्रीबाई फुले ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपले अमोल बाबा ना, दाई दाऊ ना, सगळा समाजचा जय सेवा, जय बिरसा, जय सेवा, जय बिरसा. धन्यवाद.